चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे ना सव्वा सात झालेले आहेत आता आणि म्हटलं आज काय रेसिपी घ्यावी. दोन दिवस काय मी व्हिडिओ घेतलाच नाही, कारण माझीच तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे दोन दिवस व्हिडिओ घेतलाच नाही मी. तर म्हटलं आज काय रेसिपी करावी. सकाळी बाजार बाजारामध्ये मी गेले तर सगळीकडे कैऱ्याच कैऱ्या, म्हणजे प्रत्येका ठिकाणी प्रत्येक भाजीवाल्याकडे कैऱ्यांचा वाटा, कोणाकडे किलोनी कैऱ्या, खूप छान छान अशा कैऱ्या होत्या बाजारामध्ये. मी आणल्या आणि कैरीच्या दिवसांमध्ये कैरीचं लोणचं, कैरीचा मेथांबा, कैरीचा छुंदा, नंतर तुम्हाला सांगते कैरीचे वेगवेगळ्या लोणच्याचे प्रकार, कैरीचं पन्ह, कैरीची वाटली डाळ, कच्च्या कैरीचं सरबत, असे खूप काही प्रकार कैरीचे करता येतात आणि ते मी करते पण, कारण थंड असते ना कैरी, त्याच्यामुळे मग उन्हाळ्यामध्ये चालतं घेतलेलं. तर आज म्हटलं की कैऱ्या दोन अशा मोठ्या आहेत माझ्याकडे, तर मेथांबा करूया. तर कैरीचा मेथांबा कसा करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कधी जर भाजी नसेल किंवा चटणी नसेल तर खूप छान लागतो पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर ती मेथांबा. तर मेथांबा कसा करायचा कैरीचा अगदी सोप्या पद्धतीने ते बघूया. चला चला मस्तपैकी कैरीचा मेथांबा करूया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता याच्यासाठी मी घेतले एक ते दीड वाटी कैरी चिरून घेतली आहे बारीक, आपल्या छान कैरी होती मस्तपैकी. कैरी घेताना मीडियम आंबट असेल तर छान होतो मेथांबा. तर ही कैरी दीड वाटी, दीड वाटी साखर आणि गूळ एकत्र केलंय. दीड वाटीमध्ये निम्मा गूळ आणि निम्मी साखर घेतलेली आहे. दीड वाटीच आहे पण निम्मा गूळ आणि साखर घेतली आहे. मीठ, तिखट आणि मेथ्या लागणार आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. आता साधारणतः आपल्या तेलातल्या दोन पळ्या तेल मी कढईमध्ये घेतलेलं आहे आणि आता आपण गॅस लावून घेऊया. आता फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये फक्त मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे नाही, फक्त मोहरी घालणार आहोत आपण, जिरे नाही घालणार आहोत. मोहरी. आणि हा जी मेथंब्याची रेसिपी आहे याला मोठे आपले पोह्याचे जे दोन चमचे असतात, आपण ज्यांनी पोहे खातो ते चमचे तुम्हाला दाखवते, हे मोठे दोन चमचे मेथ्या लागतात. तर मेथ्या मस्त आहेत, कारण नावच त्याचं मेथांबा आहे म्हणून मेथ्या मस्त आहेत याच्यामध्ये. बघूया, फोडणी थोडी तडतडली की आपण तडतडली ना, आता मोहरी तडतडायला लागली, आपण हिंग घालणार आहे. हिंग पण छान व्यवस्थित घालायचा, खमंग फोडणी व्हायला हवी. हिंग, हळद आणि मग ह्या ज्या मेथ्या आहेत ह्या मेथ्या मेथ्या पण मस्त खरपूस हिंग फोडणीमध्ये छान परतून घ्यायच्या.
मेथ्या परतायला काहीच वेळ लागत नाही. मेथ्या खमंग परतल्या की हे जी कैरी आहे या कैरीच्या फोडी ह्या याच्यामध्ये घालून घेऊया. मस्तपैकी हलवायचं आणि याच्यामध्ये शिजण्यापुरतं, कैरी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालायचं. अगदी थोडं पाणी घालायचं, कारण साखर आणि गुळाला पाणी सुटणार आहे म्हणून एकदम थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घातलं. याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि कैरी मस्तपैकी शिजवून घेऊया. याच्यावर मी झाकण ठेवते. कैरी शिजायला काही वेळ लागत नाही. कैरी एकदम मऊसूत शिजली पाहिजे. एक सात पाच ते सात मिनिटं लागतात कैरी शिजण्यासाठी. याच्यावर मी झाकण ठेवते. मीडियम गॅसवर कैरी शिजवून घेते आणि मग परत बोलते तुमच्यासोबत. मधून मधून झाकण उघडून बघायचं कैरी शिजली आहे का नाही. कैरी अजून शिजली नाहीये. आता शिजवून घेऊया. परत झाकण ठेवते. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवते, कैरी शिजवून घेते. आता झाकण उघडूया. कैरी मस्तपैकी शिजलेली आहे. याच्यामध्ये आता मीठ घालून घेऊया. मीठ अंदाजाने, नंतर लाल तिखट पण अंदाजाने घालायचं. हे लाल तिखट, गूळ, साखर आणि आपला ठेवणीतला जो काळा मसाला असतो तो अर्धा चमचा काळा मसाला घालायचा. आणि आपल्या काळ्या मसाल्यामध्ये सगळे खडे मसाले असतात म्हणून. आणि हे छान हलवायचं. तुम्हाला जर असं वाटत असेल की थोडं खाली लागतंय तर तुम्ही किंचित पाणी घालू शकता. हे बघा, मस्त मेथांबा इतका सुंदर लागतो, खूप छान लागतो. वर्षभराचा जरी तुम्हाला करायचा असेल तरी तुम्ही याच पद्धतीने करायचा. फक्त कैरी व्यवस्थित शिजली पाहिजे आणि साखर आणि गूळ व्यवस्थित वितळला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. झाकण ठेवलंय दहा मिनिटांसाठी. आपला मेथांबा जो आहे हा तयार झाला असेल. मस्तपैकी उकळलेला आहे, कैरी छान शिजली आहे. हे बघा, साखर गुळालाही मस्तपैकी पाक सुटलाय. आता हा आपण एकदम तयार आहे. आता हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. दाखवते मी तुम्हाला. एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये हा मेथांबा काढून घ्यायचा.
खूप छान झालेला आहे. पोळी बरोबर खूप सुंदर लागतो, खिचडी बरोबर, पोळी बरोबर. तुम्हाला टिफिनला जर कधी न्यायचा असेल तर टिफिनला पण तुम्ही एखाद्या छोट्या डबीमध्ये नेऊ शकता. हे बघा, सुंदर असा मेथांबा तयार आहे. हे बघा, मस्त कैरीचा मेथांबा, अगदी ताज्या हिरव्या गार कैऱ्यांचा मेथांबा तयार आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागतो, नक्की करून बघा. अगदी छोट्या मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना आवडतो, सगळेजण अगदी आवडीने खातात असा हा मेथांबा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. Bye bye.